नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे अस्मिता जागृत झालेल्या एका कुटुंबाची ही कहाणी. ही कहाणी आहे भारताचे थोर अर्थतज्ज्ञ dr. narendra jadhav सरांची. या कादंबरीचे वाचन करताना खूप छान वाटत आहे. याचे कारण आपल्या आदर्शाचे कोणतेही लेखन वाचताना, कोणतीही कलाकृती वाचताना आपल्याला गर्व आणि कृतज्ञता दोन्ही वाटत असते, ती मला आज वाटत आहे. या कादंबरीला सुरुवात करण्याआधी एक नम्र विनंती, ती म्हणजे लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपणाला माझे वाचन कसे वाटत आहे ते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. राहीबाई ग राहीबाई ग, तुझा दुलरी वाडा, वाड्याला वाड्याला तुझ्या खिडक्या चार, राहीबाई ग. हे गाणे अधूनमधून ऐकू आले की हमखास तुझी आठवण येते, कारण राहीबाई हे तुझे नाव होते आजी. आमच्या लहानपणी मात्र तुझा उल्लेख कोणी राहीबाई असा केलेला स्मरत नाही. आम्ही सर्वांनी तुला राही आई असे संबोधावे हा तू घालून दिलेला दंडक. त्यामुळे आमच्या जन्मदात्या आईला मात्र आम्हाला बाई म्हणावे लागे. मनात खोलवर कुठेतरी वाईट वाटत असे. स्वतःच्या आईला बाई म्हणायचे आणि आजीला मात्र आई. यात जन्मदात्रीवर अन्याय होतो असे वाटायचे. खरं सांगू का, तुझ्याबद्दल अनेक बाबतीत माझ्या मनात अढी होती, अगदी आत्तापर्यंत. माझ्या लहानपणाच्या तुझ्याबद्दलच्या आठवणी फारशा सुखावह नव्हत्या. आजीबद्दलच्या पारंपरिक कल्पनांना तर पूर्णपणे छेद देणाऱ्या होत्या. मला तुझा सहवास फारसा लाभला नाही, कारण मी तुझा सर्वात धाकटा नातू. तू मला कधीच पाहू शकली नाहीस, कारण मी जन्माला येण्याच्या कित्येक वर्ष अगोदर तुझी दृष्टी संपूर्णपणे अधू झाली होती. डोळ्यात फूल पडून म्हणजे कॅटरॅक्टसारख्या सर्वसामान्य दोष असताना योग्य ती काळजी न घेतल्यामुळे. माझ्या मनात तुझी जी मूर्ती आहे ती घट्ट काळा रंग, ओबडधोबड चेहरापट्टी, बेताची उंची आणि कृश शरीरयष्टी अशी.
त्यातून तुझ्या चेहऱ्यावर सतत त्रासिक भाव. आजारपणामुळे किंवा इतरांवर अवलंबून राहावे लागत असल्यामुळे सतत चिडचिड करायचीस. तुझे केस मात्र विलक्षण सुंदर होते, संपूर्णपणे रुपेरी. अगदी कुठल्याही अँगलमधून पाहिले तरी चमकणारे. त्यातून माझ्या आईने तुला आंघोळ घातल्यानंतर इतर कोणाचीही मदत नाकारून तू स्वतःच मन लावून तुझे केस विंचरायचीस आणि मग प्रयत्नपूर्वक त्याचा सुपारी एवढा बुचडा बांधायचीस. तुला सांगितले नाही कधी, पण त्यावेळेस तू खूप मस्त दिसायचीस. माझी मुलगी अपूर्वा लहानपणी तिच्या आजीच्या अंगाला स्पर्श करत म्हणत असे, how nice, हात मऊ मऊ, पाय मऊ मऊ. माझ्या लहानपणी तुझेही सारेच असेच असेल ना गं? पण तुझ्याजवळ जाण्याची आम्हा भावंडांची शामत नसायची. मी किंवा तृषा दोघांपैकी कोणीही तुझ्या तावडीत चुकूनमुकून सापडलो की कारण असो वा नसो, तू सरळ मारायला सुरुवात करायचीस. कारण तुझे तुलाच ठाऊक. रोजच्या रोज बचकभर तंबाखू पत्र्यावर ठेवून खरपूस भाजण्याचा प्रकार चालू असायचा, मशेरी बनवण्यासाठी. ठसका लागून आमचे प्राण कंठाशी यायचे. नंतर कित्येक तास तो उग्र दर्प घरात भरून राहत असे. तू मात्र स्वस्थ चित्ताने तासन तास बोळक्या तोंडातल्या उरल्या सुरल्या दातांना मशेरी लावण्यात मशगूल असायचीस. एरवी तुझ्या हालचाली मर्यादित, पण तोंडाची टकळी मात्र अखंडपणे चालू. तुझ्या बिछाण्याजवळ एक ॲल्युमिनियमचा लोटा होता. त्यात थुंकण्यासाठी तू पॉज घ्यायचीस, तेवढीच तुझ्या जिभेला विश्रांती. तू गेलीस त्यावेळेस मी बारा वर्षांचा होतो. तो दिवस मला आजही आठवतो. सोळा ऑगस्ट एकोणीसशे पासष्ट, श्रावणी सोमवार होता. आपल्या वडाळ्याच्या घरी तू मरणासन्न अवस्थेत पडून होतीस. सारे गणगोत गोळा झाले होते. कोणीतरी मी शाळेत त्या दिवशी जाऊ नये असे सुचवले. मी ते विचार टाकून दिला. सर्वांचे सुतकी चेहरे गोंधळून टाकत होते. तिथून दूर पळून जावे असे मला वाटले. शिवाय त्या दिवशी तिमाही परीक्षेचे पेपर मिळणार होते ना. रिझल्ट पाहायला मी उत्सुक होतो. त्यामुळे मी शाळेत निघून गेलो. नादान होतो मी. गेल्या वर्षी भारत सरकारच्या सांस्कृतिक खात्याने आपल्या कुटुंबावर एक छोटी टेलिफिल्म केली होती. त्याचा एक भाग म्हणून आपल्या गावी नाशिक जिल्ह्यातील ओझर येथे शेतीवाडी करणारे चुलत भाऊ आहेत, त्यांची तिथे जाऊन मुलाखत घेण्यात आली. थोरला वसंतभाऊ स्पष्टपणे म्हणाला की दामू काका आणि त्यांच्या मुलांची प्रगती झाली ती हे गाव सोडून मुंबईला गेल्यामुळे. ते इथे राहिले असते तर आमच्यासारखेच अल्पभूधारक शेतकरी राहिले असते. गाव सोडून आपले कुटुंब का मुंबईला आले? तुझ्याचमुळे आजी, केवळ तुझ्यामुळे. तुझ्या जिद्दीची सुरुवात तिथून होते.
नाशिक जिल्ह्यातील अक्राळा गावातील भिवनिंबाची तू मुलगी. रुंजाबाबाची तू दुसरी बायको. पहिल्या पत्नीला मूल झाले नाही म्हणून तिला टाकून रुंजाबाबाचे तुझ्याशी लग्न लावण्यात आले. तुला दोन मुलगे आणि दोन मुली झाल्या. त्यापैकी दोनच जगले. दामू म्हणजे आमचा बाप आणि नाजुका म्हणजे आमची आत्या. एकोणीसशे सोळा सतराच्या सुमारास महाराष्ट्रात जी प्लेगची साथ आली होती त्यात रुंजाबाबा गेले. नवऱ्याचा आधार नाही, जमीन असून नसल्यासारखी. पण आजी, तू आपल्या दोन लहान मुलांना सांभाळत जिद्दीने उभी राहिलीस. मोलमजुरी करून तू त्यांची उपासमार टाळू शकलीस. त्यावेळी दामू असावा आठ दहा वर्षांचा तर नाजुका असावी तीन चार वर्षांची. दामूचा चुलत भाऊ माधव वयात आलेला होता. त्याचे आईबाबा दोघेही प्लेगमध्ये दगावले होते. त्याच्यावरही तू मातृछत्र धरलंस. माधव हा तरणाबांड गडी. तो कुस्तीगीर होता. त्याने ठेवलेल्या बाईवरून तंटा झाला, हाणामारी झाली. त्यात त्याने काही लोकांना जबर चोप दिला असावा. पोलीस केस झाली आणि माधव घाबरला. तुझ्या पुढाकाराने मग रातोरात महारवाड्यात बैठक झाली आणि सर्वानुमते माधवने जीव वाचवण्यासाठी, गर्दीत हरवून जाण्यासाठी मुंबईला पळून जावे असे ठरले आणि माधव परागंदा झाला. माधव मुंबईला पळून गेला खरा, पण त्याचे तिथे काही जमेना. शिक्षण नाही, कसलेही कौशल्य नाही. अगदी भामटेगिरी करण्याची देखील कुवत नव्हती. या परिस्थितीत आणखी काय होणार? त्याची उपासमार होऊ लागली. त्याला भीक मागत फिरावे लागले. मुंबईची चाकरमानी मंडळी उन्हाळ्याच्या सुट्टीत देशावर येत. त्यांच्याकडून ही हकीकत कळल्यानंतर तू कळवळलीस. तू लागोलाग निर्णय घेतलास, थेट मुंबईला जाऊन माधवची काळजी घेण्याचा. दामू आणि नाजुका एवढी लहान होती की त्यांना मागे ठेवून जाणे शक्य नव्हते. त्यांना बरोबर घेऊन तू निघालीस. राही आई, दिसतेस तू मला आता वरचेवर. कंबर खोचून लहानग्या दामू आणि नाजुकाला हाताशी धरून निश्चयाने ओझर गावातून खेरवाडी स्टेशनकडे चालत चालत जाताना. ऊन रणरणतंय. रस्त्यावरचे डांबर वितळून अनवाणी निघालेल्या मुलांचे पाय पोळतायत. पण तुझा निश्चय पक्का आहे. चटक्या बसल्यामुळे मुले थयथयाट करत पाय ओढतायत. लहान असून दामूला आपल्यावरच्या जबाबदारीची जाणीव आहे. आपण मोठ्या मुलांसारखे वागले पाहिजे या जाणीवेने तो आपल्या वेदना चेहऱ्यावर दिसू देत नाहीये. लहानगी नाजुका मात्र आलटून पालटून रडते आहे, मुसमुसते आहे. मध्येच तू एका कचऱ्याच्या ढिगाजवळ थांबतेस. तू त्या उकिरड्यातून मळकट कापडाचे तुकडे शोधून काढतेस. त्याच्या चिंध्या दोन्ही मुलांच्या पायाला बांधतेस. तुझी आयडिया बघून दामू हसू लागलाय. नाजुका मात्र आपले हसू दिसेल तर आपली नाखुशी उघडी पडेल म्हणून बेताने हसते आहे. बंडीच्या बाह्यांना आपले फुरफुरणारे नाक पुसून पुढे चालली आहे.
तू खेरवाडी स्टेशनवर आलीस आणि तुला गावची पवळाऊ भेटली. पवळाऊ आर्थिकदृष्ट्या सुस्थितीत आहे. ती रीतसर तिकीट काढून मुंबईला निघालेली आहे. तिला सोबत हवीच आहे. तिची सोबत बिनतिकीट प्रवास करून मुंबईला तू पोहोचली आहेस, आपल्या चिल्ल्यापिल्ल्यांसह. मुंबईला पोहोचल्यावर तू गोंधळून गेलीस खरी, पण लगेच स्वतःला सावरलेस. याला त्याला सांगून तू माधवचा शोध घेतलास. शेवटी एकदाचा माधवचा ठावठिकाणा गवसला. पण मधल्या काळात मुंबईवासी ग्रामबंधूंनी त्याच्या मनात भरून दिले होते की त्याला स्वतःबरोबर इतर या तिघांनाही पोसावे लागेल. त्याने त्याचा धसका घेतला आणि तो स्वतः ओझरला निघून गेला. आजही आम्हा भावंडांना नेहमी प्रश्न पडतो, कशाच्या जोरावर तू मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला होतास? तुझ्याकडे शिक्षण नव्हते, कुठलेही कौशल्य नव्हते. माधवसारखा तरुण गडू हेलपटला तर तू दोन मुलांची जबाबदारी असलेली विधवा होतीस. काय होते तुझ्याकडे? आता आम्हा सर्वांना कळते आजी, तुझ्याकडे नेटिव्ह इंटेलिजन्स होता, चातुर्य होतं आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे विजिगीषा होती. माधव ओझरला निघून गेल्यानंतर तू मुलांसह मुंबईतच का राहिलीस? तू मुंबईला राहिलीस कारण तुला पॉसिबिलिटीज दिसू लागल्या होत्या. नव्हे, त्या तू पाहू शकत होतीस. एवीतेवी गावात जमीनजुमला नावाला होता आणि घर म्हणून एक पडके खोपटे होते. आयुष्यभर तुझा ओढा गावाकडे राहिला असला तरी कुटुंबाच्या प्रगतीच्या संधी तुला आकलन झाल्या होत्या. नंतरच्या काळात तुला अंधत्व आले तरी तुझ्याकडे दूरदृष्टी मात्र कायम होती. तुझ्या नंतरच्या पिढीने आमचा बाप आणि बाई यांनी ज्या तडफतेने आपल्या कुटुंबाची उभारणी केली त्या जिद्दीला मूलस्रोत असलेली तू त्यावेळी जिगरी दाखवली होती. तुला आजी न म्हणता आई का म्हणायचे हे आता कळते आई. तसे पाहिले तर पित्याचा उल्लेख वडील असा करावा हे शिष्टसंमत आहे. माझ्या वडिलांना मात्र ते कधीच रुचले नाही. इतर कोणाचाही उल्लेख ते अमक्या तमक्याचे वडील असा करण्याऐवजी न चुकता कोणाचा तरी बाप असाच करत असत. किंबहुना आम्ही भावंडांनी देखील त्यांची स्वतःची ओळख आमचे वडील म्हणून करून दिलेली त्यांना खपत नसे. भाषेविषयी त्यांच्या स्वतःच्या ठाम अशा काही कल्पना होत्या. अशावेळी ते हमखास सुनावणार, अरे भाषा म्हणजे कशी पाहिजे? झणझणीत, एकदम बोंबलाच्या चटणीवाणी. हे काय तुम्ही वडील वडील म्हणता, ते भेंडीच्या भाजीवानी बुळबुळीत लागतंय. आम्ही सर्व भावंडे त्यांना दादा म्हणत असू. मध्यम उंची, काळा ओबडधोबड चेहरा, मुद्रा करारी, पण लहान मुलांशी बोलताना डोळ्यांमध्ये एक खटाळ छटा. धोतर, पांढरा सदरा, खाकी कोट आणि काळी टोपी हा त्यांचा नित्याचा पेहराव.
हातात काठी, मात्र त्या काठीचा उपयोग आधारापेक्षा इतरांना दमबाजी करण्यासाठी जास्त. मध्यमवर्गीय नोकरपेशे ऑफिसमधून येत असतात. दादा कामावून यायचे आणि येताना आम्हा मुलांसाठी नानकटाई आणायचे. दादा सहसा रागवत नसत. मात्र रागवले की साक्षात जमदग्नी. भावंडांमध्ये मी सहावा आणि सर्वात धाकटा. त्यामुळे माझ्या लहानपणी ते पन्नाशीत पोहोचले असावेत. त्यांचे काही दात पडून गेले होते. त्यामुळे रागावून त्यांनी दातओठ खाल्ले की ते अक्राळ विक्राळ दिसत. माझी तर पाचावर धारण बसत असे. त्यावेळी ते चिडले की डॅम लाडी बिस्किट म्हणून ओरडायचे. डॅम लाडी बिस्किट हा काय प्रकार आहे हे मला सुरुवातीला कळत नव्हतं. आता यापुढे तुला नानकटाईसारखी बिस्किटं आणणार नाहीत असा त्याचा अर्थ असावा असे मला वाटत होते. डॅम लाडी बिस्किट म्हणजे डॅम ब्लडी बास्टर्ड हे कळायला बरीच वर्ष जावी लागली. पुढे स्वतःहून त्यांनी अशा शिव्या द्यायचे बंद केले. खूप वर्षांनी डॅम लाडी बिस्किटबद्दल मी त्यांना टोकले. त्यावेळी एरोप्लेन साहेबाबरोबर काम केल्यामुळे त्या शिव्या तोंडात बसल्या हे त्यांनी स्पष्ट केले. मात्र ते सांगताना मी इंग्लिश शिकलो ते काय तुमच्यासारखे फादर, मदर आणि चादर एकत्र गुंडाळणाऱ्या एखाद्या देशी मास्तराकडून नाही, तर डायरेक्ट एरोप्लेन साहेबाकडून याच्याबद्दल अभिमानाने त्यांचे डोळे लखलखत होते. माझे लहानपण वडाळ्याच्या बॉम्बे पोर्ट ट्रस्टच्या कॉलनीत गेले. आम्हा सर्व भावंडांचे शिक्षण दादरच्या छबिलदास हायस्कूलसारख्या मराठी माध्यमाच्या शाळेतून झाले. तेथे इंग्रजी भाषा पाचव्या इयत्तेपासून शिकवत असत. मात्र मी दुसरी तिसरीत असतानाच थोरल्या भावंडांनी मला एबीसीडी वगैरे इंग्रजी मुळाक्षरे शिकवली होती. त्यामुळे मुळाक्षरे जोडून हळूहळू शब्द वाचण्याचा प्रयत्न मी करीत असे. तसा छंदच मला लागला होता. त्यावेळचा एक प्रसंग आठवतो. काहीतरी खरेदी करण्याच्या निमित्ताने दादांबरोबर मी वडाळा स्टेशनजवळच्या दुकानामध्ये गेलो होतो. पलीकडच्या फुटपाथवर पंचशील नावाचे एक दुकान होते. त्या दुकानाचा मोठा बोर्ड इंग्रजीमध्ये होता. मात्र त्याखाली छोट्या अक्षरांमध्ये तेच नाव मराठीत लिहिले होते. खरे तर पंचशील हा शब्द इंग्रजीमध्ये वाचण्याइतपत माझी प्रगती झालेली नव्हती. मी वाचला तो मराठी नावाचा बोर्ड. मात्र दादांना प्रात्यक्षिक करून दाखवताना पंचशील असे अडखळत वाचून त्यांना माझ्या इंग्रजी वाचनाने चकित केले. दादा एकदम खुश झाले. म्हणाले, चल तुला आलबेलामधली लस्सी पाजतो.
हॉटेलमध्ये जाऊन बसल्यानंतर त्यांनी मागवलेली लस्सी मात्र माझ्या घशाखाली उतरेना. शेवटी मी खोटे बोलल्याचे स्वतःहून मान्य करून मोकळा झालो आणि पाठीत दणका मिळण्याची वाट पाहू लागलो. मात्र झाले उलटेच. ते खदाखदा हसू लागले. मी पुरता गोंधळून गेलो. थोडी भीड चेपल्यानंतर मी भीतभीत विचारले, दादा, मी खोटं बोललो, तुम्हाला राग नाही आला? ते आणखी हसायला लागले. म्हणाले, तुम साला एक नंबर का बदमाश है. मी आणखीन गोंधळून गेलो. तेच पुढे म्हणाले, तू घाबरू नकोस, मी तुला मारणार नाही. तुझ्या खोटं बोलण्यामुळं कोणाचं नुकसान नाही झालं. उलट तुझी सदसद्विवेकबुद्धी जागृत आहे, ते मला बघून आनंद वाटला. मी तुला अजून एक लस्सी पाजतो. माझ्या कबुली जबाबामागे सदसद्विवेकबुद्धीपेक्षा आपले बिंग फुटले तर काय हा भीतीचा भाग जास्त होता हे सांगण्याचा धीर मला झाला नाही. मात्र त्यानंतर अगदी शेवटपर्यंत माझ्या बाबतीत तुम साला एक नंबर का बदमाश है हे त्यांचे पालुपद कायम लक्षात राहिलं. अर्थात त्यात रागापेक्षा कौतुकाची भावना स्पष्टपणे प्रतीत होत असे. लहान लहान मुलांशी बोलण्याची, त्यांच्याशी खेळण्याची त्यांची एक विशिष्ट शैली होती. एखादा लहान मुलगा भेटला की ते हमखास विचारणार, काय रे, अक्कल बडी की म्हैस बडी? म्हैस बडी म्हणणारे मुलं त्यांना लेखी नापास होत. तो प्रश्न त्यांनी इतरांना विचारताना मी अनेक वेळा ऐकला असल्यामुळे असेल कदाचित, पण मला त्यांनी विचारले त्यावेळी माझे उत्तर तयार होते, अक्कल असलेली म्हैस बडी. त्यावर ते गदगदून हसले, पण लगेच म्हणाले, काय रे गधड्या, अक्कल असलेली म्हैस कोणी पाहिली का? मी शाळेमध्ये असताना पहिला नंबर पटकावू लागलो. त्यावेळी घरी येणाऱ्या जाणाऱ्यांना एकच प्रश्न ठरलेला असायचा, तू मोठेपणी कोण होणार? त्या वयात मुले या प्रश्नाला सर्वसाधारणपणे जसे गुळमुळीत उत्तर देतात तसेच मीही देत असे. एकदा मोठ्या भावाने जे डी जाधव, महाराष्ट्र शासनाचे सचिव, यांनी मला विचारले. तेव्हा मात्र प्रामाणिकपणे मला लेखक व्हायचंय म्हणून मी सांगितलं. ते ऐकून त्यांचा चेहरा कडू झाला. अरे रे, याला भीक मागावी लागणार, असेच काहीतरी ते म्हणाले. त्यानंतर काही दिवसांनी दादांनी मला जवळ बोलावले आणि म्हणाले, हे बघ, तुला लोक सांगतील तू डॉक्टर होय, इंजिनियर होय, बालिस्टर होय, पण तू कुणाचं काय बी ऐकू नग.
तू तुझ्या बुद्धीला योग्य वाटेल तेच होण्याचा प्रयत्न कर. मी बी तुला सांगणार नाही अमुकच व्हय न तमुकच व्हय. माझं म्हणणं एवढंच आहे का तू जे करशील त्याच्यात टापला जायला पाहिजे. तुला चोर व्हायचंय, कोई बात नाही, पण मग असा चोर व्हय का दुनियेनं सलाम केला पाहिजे. तुला जुगार खेळायची हरकत नाही, पण मग असा अट्टल जुगारी हो का ज्या सगळे लोक बोलले पाहिजे, इसको बोलता है जुगारी. थोडक्यात समाधान मानून गप्प बसायचं नाही काय? दादांचे हे रांगडे तत्त्वज्ञान हळूहळू कळत गेले, मनात झिरपत गेले. आता तर ते मनात घर करून बसले आहेत. शेवटी सर्च फॉर एक्सलन्स म्हणजे तरी वेगळं काय, हेच ना? लेखक होईल म्हटल्यानंतर याला भिकेचे डोहाळे लागलेत म्हणणारा उच्चविद्याविभूषित भाऊ आणि काय वाटेल ते कर पण टापला जायला पाहिजे असे म्हणणारे अशिक्षित वडील यांच्यात खऱ्या अर्थाने व्यापक दृष्टिकोन कोणाचा? आज मी स्वतःच्या घरी माझ्या मुलांना एवढा ओपन चॉईस देऊ शकतो का? शेवटी माझ्या भावासारखा मी देखील मध्यमवर्गीय भेदरटपणाचा बळी ठरतो आहे. याचा मी जेव्हा विचार करतो तेव्हा लौकिक अर्थाने अडाणी असलेल्या माझ्या बापाची प्रगल्भता, त्यांच्या बुद्धीची झेप मला थक्क करून सोडते. दादांच्या सर्व पिढीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा एक फार मोठा ठसा उमटला होता. तो म्हणजे शिक्षणाच्या महतीचा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण म्हणजे केवळ एक पोकळ घोषणा नव्हती. समाजाची ती आत्मप्रतिज्ञा होती. त्यामुळे आमच्या सर्वांच्या शिक्षणावर दादांचे बारीक लक्ष असे. आम्ही कोणी प्रयत्नात अपुरे पडलो आणि त्यामुळे कोणाला कमी मार्क पडले तर आम्हाला झोडपून काढायला दादा मागेपुढे पाहत नसत. चांगल्या परफॉर्मन्सबद्दल शाब्दिक कौतुक क्वचित, मात्र प्रगतीपत्रक पाहताना अशावेळी त्यांचा चेहरा उजळून निघत असे. मानता है भिडू, अशा भावनेतून त्यांचे डोळे आनंदाने चमकू लागत. मग वेगळ्या शाब्दिक कौतुकाची गरजच भासत नसे. माझ्या बाबतीत त्यांच्या अपेक्षा विशेष उंचावलेल्या होत्या. मला वेगवेगळ्या भाषांमध्ये विशेष रस आहे, गती आहे हे इतर कोणाच्याही आधी लक्षात आले ते दादांच्या. मग शालेय अभ्यासक्रमाव्यतिरिक्त इतर काही भाषा मी शिकाव्यात हे त्यांच्या मनाने घेतले. झाले. मला उर्दू आणि अरबी शिकवावे म्हणून एका स्थानिक मुल्लाला गळ घालण्यात आली. मी रोज मुस्लिम मुलांमध्ये बसून अलिफ बे पे शिकू लागलो.
मला ते आवडू देखील लागले. पुढे पुढे त्या मदरसामध्ये शिकायला जाणाऱ्या सर्व मुलांची सुनता करतात अशी खाजगी माहिती जाणत्या हिंदू मित्रांनी पुरवल्यामुळे काहीतरी खोटी कारणे दाखवून मी माझी शिकवणी बंद करवली. त्या शिकवणीचा एक परिणाम मात्र कायमस्वरूपाचा झाला. दादा मला छोटूऐवजी छोटू मियाँ म्हणू लागले आणि गोडीत असले तर माझ्याशी मराठीऐवजी हिंदीमध्ये संभाषण करू लागले. मित्रांनो, dr. narendra jadhav सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी आपला येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असेच प्रेम आणि असाच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.